मात्र तुर्तास ही सुनावणी जी आहे पुढे ढकलण्यात आलेली आहे. अजित पवार गटाला तुर्तास दिलासा जो आहे तो न्यायालयाने दिलेला आहे.
माझं स्पष्ट मत आहे की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसवर अन्याय झाला. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, यामुळे आमची न्यायाची बाजू असताना आम्हाला न्याय मिळाला नाही, पण तरी जनतेच्या न्यायालयात आम्हाला चांगलं यश मिळताना दिसतंय आणि ते अजून वृद्धिंगत होईल, कारण का जनतेलाही झालेला प्रकार काय आवडलेला नाही. शरद पवारांच्या हातातली घड्याळ हातातलं घड्याळ काढून घेणं याला फक्त Maharashtra मध्ये चोर म्हटलं जातं.
सर, जे राष्ट्रवादीचे नेते आहेत अनिल देशमुख यांच्यावरती बॅड हल्ला झालेला आहे, दगडफेक झालेली आहे, त्यांनी भाजपवरती आरोप केलेला आहे, तर भाजप असं म्हणतंय की त्यांची स्टंटबाजी आहे.
डोकं फोडून घेण्या इतकं कोणी स्टंटबाजी करत नाही, डोक्याला दगड लागेपर्यंत कोणी स्टंटबाजी करत नाही. त्यामुळे हे कोणी केलं हे स्पष्ट होतं. केलंय भाजप कार्यकर्त्यांनीच वैफल्यग्रस्त भावनेतनं केलेलं आहे. पण राजकारणातील जो मोकळीक होती, जो लिबरल ॲटिट्यूड होता, तो हळूहळू संपत चालला Maharashtra चा. Maharashtra मध्ये जंगलराज आहे असं आता वाटायला लागलं.
काय वाटतं एकंदरीतच अनिल देशमुख यांच्यावरती काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी आरोप झाले होते, त्यानंतर भाजप.
अनिल पद अनिल देशमुख ज्या पद्धतीने आरोपांना सामोरे गेले, ज्या पद्धतीने त्यांनी लढाऊ मानसिकता ठेवली, त्यामुळे बीजेपी प्रचंड अस्वस्थ झाली आणि त्यातनं कोर्टाच्या निकालाने स्पष्ट केलं की शंभर कोटी बिटी काही नाही आहेत, एक लाख एक एकाहत्तर हजार रुपयाचा त्यांच्या बँक बँकमध्ये आहे. शंभर कोटीचा आरोप मी केलाच नव्हता असं परमबीर सिंग स्वतः येऊन म्हणतात. हे सगळं मॅनेज होतं. अजित देशमुखांना, अनिल देशमुखांना आतमध्ये घालण्यासाठी केंद्रीय यंत्रणांचा वापर झाला आणि त्याच्यात पक्षाची बदनामी होऊन पक्षाला कसं संपवता येईल हा त्याच्यातला प्रमुख कारण.
सर, सध्या पाहायला गेलं तर आता सामदाम दंडभेद वापर सुरू झाले. नालासोपाऱ्यामध्ये देखील आरोप करण्यात आलेले की विनोद तावडे हे भाजपचे ते पैसे वाटताना समोर आलेले, त्यामुळे बविआने आरोप केल्यानंतर तिथे राडा सुरू झाला आहे. आणि काल देखील पाहिलं तर मुंबईमध्ये देखील अशाच प्रकारचे धारवाट सुरू झाले.
असं आहे की माझं इलेक्शन कमिशन आणि पोलिसांना स्पष्ट म्हणणं आहे की बाहेरची लोक येऊन मतदारसंघामध्ये काय करतात, त्यांना काय माहिती आहे मतदारसंघाची. माझ्या इथे डोंगर आहे, अंधाऱ्या गल्ल्या आहेत, उद्या आतमध्ये एखादा अनोळखी माणूस घुसला आणि चोर म्हणून त्याला लोकांनी चोपला आणि तो मेला तर मग काय करायचं? नाकेबंदी नाही, कोणी येतं कुठेही घुसतं.
आम्ही व्हिडिओ दाखवलाय अशा बाटल्या जातानाच दारूच्या. पोलीस म्हणतात तुम्ही दारूच्या कशा म्हणता, त्या पाण्याच्या पण बाटल्या असू शकतात. त्यांना हे माहित नाही की खाकी बॉक्समधनं कधीही पाण्याच्या बाटल्या जात नाहीत, खाकी बॉक्समधनं फक्त दारूच्या बाटल्या जातात. माझ्याकडे व्हिडिओ आहे बॉक्स जातानाच. पोलीस आहेत ते, ते म्हणाले नाही पाण्याच्याच बाटल्या असू शकतात, तुम्ही कसं म्हणता असं. म्हणजे ठीक आहे सर, सॉरी.
मला वाटतं सत्ताधाऱ्यांकडनं अशा प्रकारचं
कारण युगेंद्र पवार
सत्ताधार सत्ताधारीच पोलीस चालवत आहेत, सत्ताधारीच पोलीस चालवत आहेत. पाहिजे त्याला दम, पाहिजे त्याला त्रास. म्हणजे पोलिसांनी पोलीस गणवेश सोडून देऊन आता पक्षाचा गणवेश घालावा.
युगेंद्र पवारांवरती पण असाच आरोप करण्यात आला होता. निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती, मात्र पोलिसांच्या सर्च ऑपरेशनमध्ये असं काहीच आढळून आलं नसल्याची माहिती देखील निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली.
अहो निवडणूक आयोग आता कळव्या मुंबऱ्यामध्ये निवडणूक आयोग करतं काय हेच आम्हाला समजत. मी काल एक तक्रार केली होती कळव्यामध्ये की अमुक अमुक ठिकाणी दारू आणि पैसे वाटले जातात. तीन तास मी स्वतः उभा होतो, इलेक्शन कमिशनचा एकही माणूस आला नाही. सगळीकडे गर्दी असताना त्यांनी माझ्या एका सामाजिक संस्थेच्या ऑफिसवर धाड टाकली. काय त्याला भरारी पथकाने, चांगली माणसं, माझी बायको बसली होती, भरारी पथकाने येऊन धाड घातल्यावरती ती म्हणाली काय झालं? ती म्हणाली नाही तुम्ही इथे पैसे वाटते असं कंप्लेंट आली. ती म्हणाली हो मीच वाटते आणि मीच घेते, मीच वाटते आणि मीच घेते, कारण मी एकटीच बसली. मग तिने सांगितलं की जरा मुंबईत चक्कर तर मारा, कुठे पैसे वाटले जातात तुम्हाला डोळ्या देखत दिसेल, आणि हिंमत असेल तर त्यांना अडवून दाखवा. म्हणजे इतकं मुक्त लिबरल वातावरण ठेवलं, कोणी पैसे वाटा, कोणी काही करा, काय पोलीस काही बोलणार नाही. एक क्वार्टर आणि हजार रुपये, एक क्वार्टर आणि हजार रुपये असं चालू होतं.
विनोद तावडे यांच्यावरती आरोप केला जातोय. खास करून पाहिलं गेलं त्या ठिकाणी नालासोपारा ठिकाणी पैसे वाटपाचा आरोप केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी विनोद तावडे एका हॉटेलमध्ये आणि भव्याचे लोक देखील आता जमले, नालासोपारा मोठा राडा सुरू झाला.
आणि आता हे असं आहे की सत्ताधारी जर सत्तेचा वापर करून निवडणुका जिंकण्यासाठी गैरप्रकार करणार असतील तर उद्रेक हा होणारच. मी कालच आमच्या पोलिसांना सांगितलं की तुम्ही जर व्यवस्थित हा बंदोबस्त नाही ठेवला तर उद्या कुठे दगडफेक झाली, उद्या काही झालं तर ती जबाबदारी तुमच्यावर असेल, आमच्यावर नाही. आतापर्यंत दहा दिवसात आम्ही कुठेही बोट लागेल असं काहीही केलेलं नाही.
कुठल्याही निवडणूक प्रक्रियेचं उल्लंघन केलेलं नाही, कायद्याचं उल्लंघन केलं नाही. पण आता जेव्हा अठ्ठेचाळीस तास आधी बाहेरच्या लोकांनी मतदारसंघात येऊ नये ही इलेक्शन कमिशनची भूमिका असताना कळव्या मुंबईमध्ये बाहेरचेच लोक जास्त आहेत. कोण भांडूपचे आहेत, कोण विक्रोळीचे आहेत, कोण कन्नंबार नगरचे आहेत, सगळे भाई लोकांचे, गँगस्टर लोकांचे भाऊ बंधू, हा भाई तिसरा भाई हा भाई. ठाण्यातल्या लोकांचं कळव्यात काय काम आहे? ठाण्यातल्या लोकांचं मुंबईत काय काम आहे? पोलीस स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट कुठे राहत आहेत? आणि तसा कायदा आहे. पण आता जेव्हा अठ्ठेचाळीस तास आधी बाहेरच्या लोकांनी मतदारसंघात येऊ नये ही इलेक्शन कमिशनची भूमिका असताना कळव्या मुंबईमध्ये बाहेरचेच लोक जास्त आहेत. कोण भांडूपचे आहेत, कोण विक्रोळीचे आहेत, कोण कन्नंबार नगरचे आहेत, सगळे भाई लोकांचे, गँगस्टर लोकांचे भाऊ बंधू, हा भाई तिसरा भाई हा भाई. ठाण्यातल्या लोकांचं कळव्यात काय काम आहे? ठाण्यातल्या लोकांचं मुंबईत काय काम आहे? पोलीस स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट कुठे राहत आहेत? आणि तसा कायदा आहे की बाहेरच्या लोकांना अठ्ठेचाळीस तासानंतर बंदी आहे, बंदी आहे.
असंही होतं की पोलीस म्हणतात की निवडणूक आयोगाकडे जावा, निवडणूक आयोग म्हणतात की प्रचार म्हणजे एकंदरीत
तेच सांगतो ना तुम्हाला की हे पोलिसांचं काम आहे, हे निवडणूक आयोगाचं कामच नाही. तो रूलच आहे रूल बुक मधला की अठ्ठेचाळीस तास आधी इव्हन जर बाहेरचा नेता प्रचाराला आला असेल तर त्यांनी ते हे घर सोडून जायचं होतं, त्यांनी त्याच्या एरियात जायचं.
इतके नेते आले Maharashtra त, अनेक भाषणं झाली, अनेक लोक आले, का वाटतं जनता या संदर्भात कसा बोल असणार आहे? जनता या बोल थापायला
कारण अनेक वेळा असा आरोप केला जातो की पैसे घेऊन मतं विकत घेतली जातात. जनतेला काय आवाहन असेल या सगळ्या प्रकारांवर?
नाही, असं आहे की पैशाचं वाटप लोकसभेमध्ये तुफान झालं. म्हणजे उमेदवाराला ताकद, प्रोटीन, हॉर्लिक्स, बोर्नव्हिटा असं सगळं मिक्स करून देत आहेत प्यायला, एकच पेय देत नाहीयेत. त्यामुळे ह्याच्या विरुद्ध कसं लढायचं? ह्याच्या विरुद्ध जनमताचीच लढाई. आणि लोकांना तर दिसतंय ओपनली पैसे वाटायचे, ओपनली घरात जातात, रात्री तीन वाजता घरी घरात जातात, टिंग टॉंग आतमध्ये जाऊन बसतात. किती मत आहेत? चार मत आहेत, मग हे चार हजार रुपये ठेवा. अशा पद्धतीने जर निवडणूक आयोग बंद, डोळे बंद करून बसणार असेल तर काय सर, काय
राष्ट्रवादीच्या माजी आमदार रमेश कदमांना देखील अपहरण करण्याची एक महत्वाची माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप सुद्धा आणि खंडणी मागितल्याचा सुद्धा ऑडिओ क्लिप बाहेर आलेला आहे पुणे पोलिसांकडून.
मला मला माहित नाही.
सर युगेंद्र पवार यांच्यावर देखील पैसे वाटप करले करत असल्याची निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली आहे.
चोराचे उलटे बोंबा,
आता काहीच आढळलं नाही.
चोराचे उलटे बोंबा.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बारामतीच्या बँकेतनं पैसे कोण वाटत होते? पैसे वाटण्याची समय आम्हाला नाही, ही तुमची संस्कृती, आमची नाही. संस्कृतीप्रमाणे सगळे उमेदवार वागतायत.
तर गंगापूर विधानसभा मतदारसंघात देखील अपेक्ष उमेदवार अज्ञातांवर हल्ला करण्यात आलेला आहे. सुरेश सुरेश सोनवणे यांच्या गाडीवरती
हल्ले वाढलेले आहेत. हल्ले वाढलेले आहेत.
याचं कारण याचं कारण पोलिसांवरती प्रचंड राजकीय दबाव, प्रचंड, आणि पोलीसही त्या राजकीय दबावापुढे मान तुकवत आहेत.
ठाकरे गटात कल्याण.
पोलीस असे वागणार असतील तर न्यायाची आणि कायद्याची अपेक्षा करता कशाला? शिक्षकांनी माझ्याकडे तक्रार केली आहे की आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी ड्युट्या लागल्या आहेत आणि आमच्या मतदारसंघ म्हणजे एकशे एकोणपन्नास मधनं आमचा फॉर्मच आलेला नाही जो वोटिंगसाठी लागतो आणि भरून द्यावा लागतो, असे साडेसातशे जण आहेत. म्हणजे ह्यांना मतांपासून वंचित ठेवण्याचं काम, पोस्टल बॅलेट जो त्यांचा अधिकार आहे त्याच्यापासून वंचित ठेवलं जाते. इलेक्शन कमिशन नोंदच घ्यायला तयार नाही. आजपर्यंत का थांबवले? त्यांना आधीच मिळायला पाहिजे होते. उद्या जर यांनी वंचित राहिले तर याची जबाबदारी कोणावर? म्हणजे इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन एकशे एकोणपन्नास हा म्हणजे काय वेगळ्याच तऱ्हेने चालवतोय. म्हणजे विरोधक कोण आहे? पार्टीचा उमेदवार आहे, इलेक्शन कमिशन आहे की पोलीस आहेत?
सर, रिटर्निंग ऑफिसर बोलणं झालं आपल्या विषयावर?
रिटर्निंग ऑफिसरला मी सकाळीच सांगितलं की तुमचे फॉर्म्स पोचलेले नाहीत शिक्षकांचे. पोचवतो ना, पोचवतो.
कलेक्टर सरांशी बोलणं झालं आपल्या विषयावर?
कोणाची? कलेक्टरला सांगितलं मी,
त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही पाठवतील, लवकर पाठवतील.
सर, साडेसातशे मतं ही सुद्धा खूप मोठी मानली जातात याच्यामध्ये.
हेच आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने एका मतालाही महत्व दिलंय. साडेसातशे तर खूप झाले हो. म्हणजे जर इलेक्शन कमिशनच लोकशाहीला मारणार असेल तर याच्यापेक्षा मोठं काय असावं?
निवडणूक आयोगाला शंभर टक्के ज्या ठिकाणी पोहोचावं लागत आहे ते कुठेतरी प्रक्रिया कमी पडते.
नाही, इलेक्शन कमिशन हे जर ऐकणार असेल, बघणार असेल तर त्यांनी नोंद घ्यावी.
सर, इलेक्शन कमिशनची फटकार दिलेली होती की ठाण्यामध्ये लोकसभा इलेक्शन वोटिंग कमी झालं होतं, त्याच्या अनुषंगाने त्यांनी काही प्रयत्न केले नाही असं वाटत नाही तुम्हाला?
कोणीही काहीही प्रयत्न करत नाही.
काय ते कालीचरण महाराज देव आहेत ना, सध्याचे इंद्र तेच, विष्णू तेच, महेश तेच.
टीआरपी मध्ये येण्यासाठी कालीचरण महाराज कुठेतरी असो.
पण जरांगेंसारख्या एक म्हणजे मराठा आंदोलन उभं करणाऱ्या एका व्यक्तीला अशा प्रकारचं टीका करणं कस?
टीका करणं हे मी लोकशाहीमधले आधार अधिकार आहे, तो प्रत्येकाने तिची वापर करावा. राईट टू फ्रीडम हा संविधानामधला मूलभूत अधिकार आहे. त्या मूलभूत अधिकारातनं बोलण्याचं स्वातंत्र्य काढून घेणं हा तद्दन मूर्खपणा आहे.
ओके.